अंबड तालुक्यात महसूल सप्ताह मोठ्या उत्साहात साजरा. आमदार नारायण कुचे यांच्या उपस्थितीत जामखेड येथे विविध योजनांचा लाभार्थ्यांना थेट लाभ. महाराष्ट्र शासनाच्या निर्देशानुसार राज्यात दिनांक एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत महसूल सप्ताह साजरा केला जात आहे. या सप्ताहाचा एक भाग म्हणून आज चार ऑगस्ट रोजी अंबड तालुक्यात विविध ठिकाणी महाराजस्व अभियानाचे आयोजन करण्यात आले. या अभियानाचा मुख्य कार्यक्रम तहसीलदार तथा तालुका कार्यकारी दंडाधिकारी श्री विजय चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली मौजे जामखेड येथे संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार नारायण कुचे यांची विशेष उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात तहसीलदार श्री विजय चव्हाण यांनी आपल्या प्रास्ताविक भाषणाने केली, ज्यामध्ये त्यांनी महसूल सप्ताहाच्या आयोजनामागील शासनाची भूमिका आणि नागरिकांना एकाच छताखाली विविध शे- यो- सेवा उपलब्ध करून देण्याचा उद्देश स्पष्ट केला. यानंतर उभा उपविभागीय अधिकारी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. आमदार नारायण कुचे यांनी आपल्या भाषणात महसूल विभागाच्या या उपक्रमाचे कौतुक केले. ते म्हणाले, शासन विविध योजना राबवत असते, परंतु त्या योजनांचा लाभ थेट आणि जलद गतीने सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवणे हे प्रशासनाचे कर्तव्य आहे. आज अंबड तहसील कार्यालयाने सर्व तालुकास्तरीय विभागांना सोबत घेऊन आयोजित केलेला हा कार्यक्रम खरोखर कौतुकास्पद आहे आणि यामुळे अनेक लाभार्थ्यांना थेट फायदा मिळाला आहे. या कार्यक्रमास तालुक्यातील नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला आणि मोठ्या प्रमाणात जनसमुदाय उपस्थित होता. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमचे जालना जिल्हा निवासी संपादक श्री भगीरथ कचरे पाटील यांनी.